नमस्कार. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 165 जागांसाठी भरती सुरू असून आज आपण शिपाई या पदाचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. दी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ठाणे यांच्या आस्थापनेवरील व अधिपत्याखाली असलेली ज्युनियर बँकिंग असिस्टंट या श्रेणीतील 123, शिपाई श्रेणीची 36, सुरक्षारक्षक 5, वाहनचालक 1 असे एकूण 165 रिक्त पदे सरळसेवा पद्धतीने भरण्यासाठी दिनांक 17/8/2025 रोजीच्या दैनिक सकाळ व ठाणे वैभव या वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. पुढे आहे परिवीक्षाधीन कालावधीतील वेतन. ज्युनियर बँकिंग असिस्टंट श्रेणी परिवीक्षाधीन हंगामी कालावधीमध्ये दरमहा रुपये 20,000 एकत्रित वेतन अदा करण्यात येईल. पुढे आहे शिपाई श्रेणी, दरमहा रुपये 15,000 एकत्रित वेतन अदा करण्यात येईल. नंतर आहे वॉचमन श्रेणी, दरमहा 15,000 रुपये एकत्रित वेतन अदा करण्यात येईल. आणि नंतर आहे वाहनचालक श्रेणी, दरमहा 15,000 रुपये एकत्रित वेतन हे अदा करण्यात येईल. नंतर आहे फॉर्म भरण्याचा कालावधी. दिनांक 18/8/2025पासून फॉर्म सुरू झालेत ते दिनांक 29/8/2025पर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. आपण फॉर्म भरणार आहे शिपाई या पदाचा. एकूण जागा आहेत 36. वय आहे 18 ते 38 वर्ष. उमेदवार 8वी उत्तीर्ण ते 12वी उत्तीर्ण पर्यंतचे शिक्षण हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. पुढे आहे परीक्षा शुल्क. शिपाईसाठी परीक्षा शुल्क आहे 500 रुपये आणि GST 18% एकूण 90 रुपये, असं एकूण 590 रुपयाचं परीक्षा शुल्क हे लागणार आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून ही वेबसाईट ओपन करून घ्यायची. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी आहे पदभरती जाहिरात करता, येथे क्लिक करा. क्लिक करायचं आणि जाहिरात पहिली वाचून घ्यायची. आपण नवीन रजिस्ट्रेशन करणार आहे म्हणून न्यू रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपल्याला समोर पेज दिसणार आहे. पहिला आहे पोस्ट, या लिस्टमधून आपण पहिली पोस्ट सिलेक्ट करून घ्यायची.
नंतर आहे फर्स्ट नेम टाईप करायचं, नंतर लास्ट नेम टाईप करायचं, पुढे मोबाईल नंबर टाकायचा, नंतर ईमेल ID टाकून घ्यायचा. त्याच्या खालीच आहे जन्मतारीख, जन्मतारीख आपली या ठिकाणी टाकून घ्यायची. नंतर आहे आधार नंबर टाकायचा, परत एकदा समोर कन्फर्ममध्ये आधार नंबर टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर या लॉग इनसाठी एक पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा, पासवर्ड टाकून घ्यायचा आणि परत एकदा कन्फर्ममध्ये पासवर्ड टाकून घ्यायचा. नंतर जो सिक्युरिटी कोड आहे तो खालच्या बॉक्समध्ये टाईप करून घ्यायचा आणि या बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. Please verify your details before registering आणि त्याच्यानंतर रजिस्टर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मेसेज येईल, "Thank you, you have successfully completed this registration." खाली आपला ॲप्लिकेशन ID येईल, तो कॉपी करून घ्यायचा आणि back to log in page याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर आपण पुन्हा लॉग इन पेजवरती येऊ. या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आणि खाली लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपल्याला समोर पेज दिसणार आहे. आपल्याला या ठिकाणी चार स्टेप दिलेले आहेत. या ठिकाणी पहिली स्टेप आहे वैयक्तिक माहिती. या ठिकाणी व्ह्यू ऑब्लिक मॉडिफायवरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर कॅन्डिडेट पर्सनल इन्फॉर्मेशन ही माहिती दिसेल. इथे मिडल नेम टाकायचं, वडिलांचं किंवा पतीचं नाव, नंतर आईचं नाव टाकायचं, पुढे वडिलांचं नाव टाकायचं, नंतर जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं, मेल, फिमेल की ऑदर, नंतर मॅरिटल स्टेटस सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे ॲड्रेस डिटेल्स. या ठिकाणी आपला पूर्ण पत्ता हा टाईप करून घ्यायचा. त्याच्यानंतर आहे persons with benchmark disability. Disable असेल तर मग या बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि अपंगत्वाचा जो प्रकार आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा. नसेल तर मग या ठिकाणी तसंच सोडून द्यायचं, टिक करायची काही गरज नाही आहे आणि सेव्ह याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आहे एज्युकेशनल डिटेल्स. पहिलं आहे आठवीचे डिटेल्स या ठिकाणी भरून घ्यायचे. पुढे आहे स्कूल ऑब्लिक बोर्ड नेम या ठिकाणी टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे पासिंग इयर, आठवीचं जे पासिंग इयर आहे ते टाकायचं, पर्सेंटेज टाकायचे आणि क्लास सिलेक्ट करून घ्यायचा. त्याचप्रमाणे आपल्याला दहावीचे डिटेल्स टाकायचे आहेत. लिस्टमधून दहावीचं जे बोर्ड होतं ते लिस्टमधून आपलं सिलेक्ट करून घ्यायचं. नंतर पासिंग इयर टाकायचं, पर्सेंटेज टाकायचे आणि क्लास सिलेक्ट करून घ्यायचा. पुढे आहे अदर स्किल डिटेल. जर मराठी टायपिंग 30 झालेलं असेल तर बॉक्समध्ये क्लिक करा आणि पुढे आहे इंग्लिश टायपिंग स्पीड 40 झालेलं असेल तर त्या बॉक्समध्ये क्लिक करून घ्यायचं. नंतर आहे शॉर्ट हँड डिटेल्स असेल झालेलं तर बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर आहे वर्क एक्सपिरियन्स असेल तर मग याप्रमाणे या फॉर्मॅटमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. संस्थेचं नाव, नंतर कधीपासून कधीपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी काम करत होतात त्या तारखा टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर तुमचं जे काही डेझिग्नेशन होतं ते या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आणि सेव्ह याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला upload candidate image and signature, उमेदवाराचा फोटो आणि सही इथे आपल्याला अपलोड करायची आहे. अपलोड कॅन्डिडेट इमेज याच्यावरती क्लिक करायचं आणि आपला फोटो हा अपलोड करून घ्यायचा. तसंच खाली आहे उमेदवाराची स्वाक्षरी, व्हाईट पेपरवरती ब्लॅक पेननं सही करायची आणि या ठिकाणी क्लिक करून ती सही अपलोड करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आहे उमेदवाराचा आधार कार्ड. आधार कार्ड आपल्याला स्कॅन करायचा आहे आणि या ठिकाणी क्लिक करून ते अपलोड करून घ्यायचं आहे. अपलोड केल्यानंतर खाली या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट येईल, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फॉर्मचा प्रिव्ह्यू तुम्हाला दाखवेल. ती सर्व माहिती चेक करायची आणि जर काही करेक्शन असेल तर ते या ठिकाणी करेक्शन आपल्याला करून घ्यायचं आहे. जर माहिती बरोबर असेल तर मग आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. माहिती व्यवस्थित चेक करायची आणि खात्री झाल्यानंतरच या ठिकाणी आपल्याला पुढे जायचं आहे. मी माहिती भरलेली माझ्या माहितीप्रमाणे बरोबर आहे म्हणून मी सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करतोय. या ठिकाणी मेक पेमेंटचा ऑप्शन आलेला आहे. इथे आपल्याला आता पेमेंट करायचं आहे. खाली बॉक्स दिसत आहे, yes I confirm all my details are correct, बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि उजव्या बाजूला पेमेंटचा एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पेमेंटसाठीची विंडो ओपन होणार आहे. खाली स्क्रोल करून घ्यायचं, UPIचा एक ऑप्शन दिसत आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं.
क्लिक केल्यानंतर इथे QR दिसेल. QRवरती क्लिक करून घ्यायचं. तो QR या ठिकाणी जनरेट होईल. हा QR कुठल्याही UPI ॲपमधून स्कॅन करायचा आणि पेमेंट हे करून घ्यायचं. पेमेंट झाल्यानंतर पेमेंटची स्लिप आणि फॉर्मची प्रिंट ही काढून ठेवायची. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.